रामकृष्ण हरी महाराष्ट्र. आपण वृश्चिक राशीबद्दल बोलूया. आणि वृश्चिक रास हे आपण लक्षात घ्या, आपण इंग्रजी कॅलेंडरप्रमाणे राशी भविष्य नाही सांगते बरं का, हिंदू कॅलेंडरप्रमाणे सांगतोय. तर आपण एकवीस सप्टेंबर ते एकवीस ऑक्टोबरपर्यंत आपण राशी भविष्य बोलूया. एक तर वृश्चिक रास तुम्हाला कोणाचं पटत नाही, तुमचं कोणाशी जमत नाही. मी स्पेशल तुमच्या राशीवर वृश्चिक रास कशी असते हे बोलणार आहे, पण आज आपण फक्त मासिक महिन्याचं राशी भविष्य याच्यावरच बोलणार आहे. एक तर राग सहन होत नाही, जोपर्यंत ठेच लागत नाही तोपर्यंत कोणाचं ऐकत नाही. आता येऊ आपण राशी भविष्यावर. आता तुमची निंदा भरपूर करून झाली, आता राशी भविष्यावर आपण येऊया. सुरुवातीला खर्चाचे प्रसंग उद्भवतील आणि बराच बिना विचार करता खर्च करून बसतात तुम्ही. यंत्र, वाहने आणि कामगार इत्यादीतून त्रास. वाहन खरेदी करत असाल तर एखाद्या ॲस्ट्रॉलॉजरला विचारून घ्या. विशिष्ट काळ वेळ, लोन किती घ्यायचं याचा जास्त विचार करा. तुमच्या डोक्यात आलं की तुम्ही ठरवलेलं असतं मग आता घ्यायचं तर घ्यायचं, खिशात नाही आणणार बाजीराव म्हणा. शंभर टक्के लोन तुम्ही घेतात, घराचं असो का गाडीचं असो. जरा डोकं ठेवून हे करा, व्यवहार ठेवत नाही तुम्ही लोकं. असे खूप राजा असतात तुम्ही, पण पैशांच्या बाबतीत मागायला तुमची भीड लोटत नाही, तुम्हाला तुमची जीभ रेटत नाही, तुमचे पैसे तुम्ही मागू शकत नाही, हे लक्षात घ्या. तुम्हाला पाच टक्क्यांनी घेऊन दुसऱ्याचं द्यायचं आणि पाच टक्केवाले भरायला दहा टक्केवाल्याकडून घेऊन आणि पैसे भरायची ही तुमची रुटीन आहे. सगळेच वृश्चिकवाले तसे नाही, पण बऱ्यापैकी तसेच आहे, हे लक्षात घ्या. पौर्णिमेजवळ येता घरातील लहान पोरांना जपा, त्यांच्या आरोग्याचे आणि ॲक्सिडेंटचे योग आहे. उत्तरार्धात प्रवासांमध्ये जपा. शुक्र भ्रमण होतं आहे शेवटाला उत्तरार्धात, म्हणजे सात ऑक्टोबर पाच ऑक्टोबरच्या दरम्यान तर चांगला लाभ तुम्हाला होतोय. व्यवसाय असेल तर खूप चांगला पैसा भेटेल, नोकरी करत असाल तर बोनस वगैरे भेटेल. आला तर मलाही थोडा पाठवून द्या बाबांनो, बहिणीनं मी तुमची काही गरज नाही, देवाने भरपूर दिली, मी आपली उगीचच आपली चेष्टा करते नाही का. बरं ठीक आहे, तर आपण पुढं बोलूया. अमावस्येच्या काळादरम्यान महागड्या वस्तू जपा. चोरी होण्याची दाट शक्यता आहे, स्त्रिया असो की पुरुष असो. सोनं असू द्या, गाडी असू द्या, काही चांगले कपडे असू द्या, पैसे असू द्या, मोबाईल असू द्या, तर चोरी होण्याची शक्यता आहे. ह्या गोष्टी सांभाळा, मुलांना सांभाळा, स्वतःला सांभाळा बाबांना, स्वतःचं आरोग्य सांभाळा आणि थोडं जिभेवर कंट्रोल ठेवा, मेंदूवर कंट्रोल ठेवा. रुचिक सगळ्यांशी जमून घेत चला. जवळ मनुष्य जन्म आहे तेवर जमून माणसांशीच घ्यावा लागणार आहे. एकटं एकटं राहून काय होत नाही, वाद घालून काही होत नाही. पटतच असेल राशी भविष्य, खूप बडबड करून खोटं राशी भविष्य सांगून जमत नसतं. तर बाबांनो लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा आणि रामकृष्ण हरी सगळ्यांना, नाही का. आपण सगळ्या त्या विठोबाचे उपासक आहे. आपली माय रुक्माई, आपला बाप विठोबा आहे की आपल्याला सांभाळायला, त्यांच्याकडे बघूया आणि ते करतील की सगळं चांगलं. रामकृष्ण हरी महाराष्ट्र.